काल राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, सत्ता आली. आता सिनियर आमदार म्हणून कर्डिले साहेबांना नक्की मंत्रिपदाची संधी मिळेल. ताईला असं म्हणून का ताईला वाटत होतं का लाडक्या बहिणीमुळे आता राज्यामध्ये सरकार आलं, महिलाला आपल्याला माहिती आहे का मंत्रिपदाची संधी मिळेल. परंतु तुम्हाला सांगतो का आम्हाला जरी कदाचित मंत्रिपदाची संधी जरी मिळाली नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही फक्त एकच करा, आम्हाला विकासाचा मोठ्या प्रमाणामध्ये काम देण्याचं काम करा, तेच आम्ही मंत्रिपदाची संधी मिळाली असं सांगण्याचं काम नक्की मी निश्चितपणे करू आणि ते करताल याची खात्री आणि याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं मी काम करतोय. आज शिंदे साहेब आपण सभापती आहेत, तुम्ही जर कदाचित तुम्हाला सांगतो का ठरवलं तर कोणत्याही जरी मंत्री मुख्यमंत्रीपासून तर खालच्या मंत्र्यापर्यंत त्यांना बोलून घेऊ शकता, चर्चा करू शकता, निधीला मदत करण्याचं काम करू शकता. तुम्हाला जरी काही आपल्याला माहिती का जर सभापती म्हणून काही गोष्टीचा नियम असतो, परंतु जिल्हा म्हणून तुम्हाला अहिल्यानगर म्हणून तुम्ही जर ठरवलं तर सगळ्या गोष्टी करण्याचं काम 100% करताल याचे विश्वास आणि याची खात्री निश्चितपणे आम्हाला वाटण्याचं काम होत आहे.